शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत तुर शिवनेरी 45मध्ये आणि शिवनेरी 45 आपण इथं बघू शकता अशा प्रकारे डेव्हलप झाली आहे आणि माल पण अशा प्रकारे एकदम चांगला असा परिपक्व झालेला आहे, आपण बघू शकता. आणि दोन ओळीतलं अंतर जे होतं आपलं 9 फुटाचं आणि आतमध्ये सोयाबीनच्या 6 ओळी ते पण एकदम काढून नंतर आपण याच्यामध्ये तणनाशक राऊंडअप फवारला आणि अशा प्रकारे आपली तूर आज डेव्हलप झालेली आहे आणि माल पण शेंगा वाळत आहेत आता. आणि आपण इथं कोरडवाहूचं क्षेत्र आहे, थोडी उशिराची पेरणी आहे 12 जुलैची, तरी पण ॲव्हरेज आपल्याला चांगला येईल अशी आपली अपेक्षा आहे. आपण इथं बघू शकता इथं ओळीचं जे अंतर आहे, अंतर पण इथं 9 फूट घेतलेलं आहे आणि एकदम चांगल्या प्रकारे अशी तूर आपली इथं बघू शकता. ॲव्हरेज मागच्या वर्षीसारखा 14-16 येईल अशी आपल्याला अपेक्षा दिसत आहे आणि कमी कालावधीची तूर आहे, फक्त पेरणी उशिरा झाल्यामुळं आपल्याला इथं थोडा वेळ लागत आहे. आणि अशी वाकून पडलेली आहे सर्वत्र अशा प्रकारे बघा इथं कशा प्रकारे वाकून पडली बघा. आणि खताची जी मात्रा आहे ती आपण सुरुवातीला सोयाबीनसोबतच खताची मात्रा 1 गुणी DAP दिली होती. त्याच्यानंतर सोयाबीन निघाल्यानंतर आपण कळी अवस्थेमध्ये वरचा पाऊस चालू होता परतीचा, त्यावेळेस दिलं होतं 10-26-26 गुणी. फवाऱ्यामध्ये सोयाबीनवर सर्व फवारे आले, तुरीवर सोयाबीनसोबतचीच फवारे आली. आणि त्याच्यानंतर आपण इथं इमामेक्टिन 10 ग्राम, रिडोमिल गोल्ड 40 ग्राम आणि सोबत इसाबिन 40 मिली 15 लिटर पाण्यात टाकून फवारा घेतला होता. कुठं कुठं कळी अवस्था, कुठं फुल असताना. आणि त्याच्यानंतर 2 फवारण्या आपण इथं भरगच्च फुलाच्या अवस्थेमध्ये घेतल्या आहेत. नेटिव्ह 10 ग्राम, इमामेक्टिन 10 ग्राम अशा प्रकारे 3 फवारण्यामध्ये आपली तूर परिपूर्ण आलेली आहे. तूर शिवनेरी 45 बघू शकता आपण अशा प्रकारे.